Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात? I hope so नक्कीच मस्त असाल. मस्त राहा, स्वस्थ राहा, हसत राहा आणि हसत हसत माझ्या आजच्या फुल रेसिपी ब्लॉगसुद्धा बघत राहा. तर खूप दिवसानंतर मोठा व्हिडिओ टाकत आहे. मधामध्ये आता काही दिवस गॅप पडलेला होता आणि त्यानंतर शॉर्ट व्हिडिओ कंटिन्यू केले. तर म्हटलं की चला काहीतरी म्हणजे शॉर्टमध्ये न सांगता थोडं डिटेलमध्ये तुम्हाला कोणती तरी एक रेसिपी सांगू. तर त्यासाठी आज मी हा रेसिपी व्लॉग घेऊन आलेली आहे. तर बघू शकता कसं आहे ना, नॉर्मली कडधान्य वगैरे म्हटलं तर छोटे मुलं वगैरे खायला पाहत नाही, त्यांना अजिबात ते काही आवडत नाही. आणि असं पण आहे की मोठे लोकांना पण जास्त तेवढं काही आवडत नाही. त्यासाठी म्हटलं की चला, आणि कडधान्य खाणं हेल्थसाठी खूप चांगली गोष्ट असते, पण आपण ते नॉर्मली सहजा खात नाही. त्यासाठी म्हटलं की चला कडधान्यापासून काहीतरी एक नवीन नाश्ता असा तयार करू, जेणेकरून लहान मोठे म्हातारे सगळ्यांनाच आवडेल आणि सगळे चवीने आवडीने खातील. तर म्हटलं की चला काहीतरी बनवूया आणि ते तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं असं मला वाटलं. त्यासाठी म्हटलं की चला आज तुमच्यासाठी काहीतरी घेऊन यावं. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सगळ्यात आधी सुरुवात करू. तर आज आपण पाहणार आहोत अख्ख्या मुंगाचं काहीतरी Brekfast. तर बघा इथं मी एक वाटीपेक्षा थोडी कमी अख्खी moong घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने प्रमाण घेऊ शकता. मा मी एकटीसाठी करत आहे म्हणून मी एवढ्या प्रमाणामध्ये moong घेतलेली. हिला छान दोन ते तीन पाण्याने वॉश करून घेतला आणि त्यामध्ये ना वॉश करून घेतला आणि त्यानंतर ना थोडं पाणी घालून रात्रभर ओव्हरनाईट सोक करायला ठेवलेलं होतं मी. तर बघू शकता रात्रभरामध्ये आपली moong एकदम छान अशी भिजलेली आहे. त्यानंतर आणखी ना तिला दोन पाण्याने वॉश करून घेतलं आणि त्यानंतर एका मिक्सरचं भांडा घेतला आणि त्यामध्ये ना ती moong काढून घेतली. तर मला जेवढ्या प्रमाणात लागली ना तेवढ्या काढली, थोडीच घेतलेली होती तरी भिजल्यावरती ते थोडी जास्त झाली आणि मला वाटलं की जास्त होईल म्हणून थोडीशी मी ठेवून दिलेली आहे. तिचं काहीतरी बनवेन ते सुद्धा तुम्हाला शेअर करेन. तर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं आणि त्यानंतर दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडंसं जिरा आणि एक आल्याचा तुकडा आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्यासुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, जेवढं तुम्हाला तिखट वगैरे लागत असेल तेवढं. तर बघा अशा प्रकारे छान असं टाकून याचं छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. एकदम अशी फाईन पेस्ट करायची नाही आहे, थोडंसं दरदरासारखंच ठेवायचं आहे. त्यानंतर बघा ग्राइंड करून झालं, त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि त्यानंतर ना एका मीडियम साईजचा कांदा घेतला, त्याला पण छान असं कट करून घेतलेलं आहे बारीक बारीक आणि त्याला पण त्या जे आपलं मिश्रण होतं त्याच्यामध्ये टाकून दिलं आहे. त्यानंतर वरून थोडेसे बेसिक सुके मसाले ॲड केले. तर सुके मसाल्यामध्ये जास्त काही ॲड नाही केलेलं आहे मी, थोडंसं तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. बघू शकता त्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ना जे आपले पीठ आहे ते आपण घ्यायचे. तर बघा ह्या वाटीच्या प्रमाणाने मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी तांदूळचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ आणि तांदळाच्या पिठाचं प्रमाण थोडं जास्त आहे, बेसन पीठ थोडं कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता, आणि हे तांदूळचं पीठ आणि गव्हाचं पीठ जे आहे ते आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला दुसऱ्या पाण्याची गरज न पडता म्हणजे दुसरं पाणी टाकून याला गो नाही मिक्स करायचं आहे. म्हणजे जेवढं तो ओलं आहे तेवढ्यामध्ये जेवढं पीठ वगैरे बसेल तेवढंच आपल्याला टाकायचं आहे. आणि त्यानंतर याचं पाणी न घालता छान असा गोळा तयार करायचा आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे छान मी मिक्स करून घेत आहे आणि छान याला एकजीव करते. कसं आहे ना, खूप दिवसानंतर रेसिपी व्लॉग किंवा व्लॉगच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कसं आहे म्हणजे जॉब प्लस घर प्लस हे वगैरे तेवढं माझ्याने म्हणजे थोडं मला प्रॉब्लेम होत होतं, म्हणजे पॉसिबल नव्हतं होत होतं एवढं सगळं मॅनेज करणं. म्हणून नाही का मी म्हणजे एवढ्या दिवसापासून व्लॉग शेअर नव्हता केला. पण म्हटलं की चला आपण काही विचार केलेला आहे, आपलं जे स्वप्न आहे ते आपल्यालाच पूर्ण करायचं आहे. त्यामुळे म्हटलं की नाही थोडंफार मेहनत का होईना, स्ट्रगल तर करावंच लागते कोणत्याही कामामध्ये. म्हणून म्हटलं की चला आज काहीतरी शेअर करावं म्हणून टिफिन वगैरे बनवून त्यानंतर मी तुमच्यासोबत हा Brekfast शेअर करत आहे. म्हणजे Brekfast बनवलेला आहे टिफिनसाठी. फक्त थोडंसं पोळी भाजी बनवून घेतलं आणि त्यानंतर ना म्हटलं की चला आज पण आपण पण काहीतरी नवीन नाश्ता करू आणि आपल्या ऑडियन्सलासुद्धा नवीन काहीतरी शेअर करू, जे करून त्यांना पण Brekfast वगैरे बनवायला थोडीफार हेल्प होईल. तर बघू शकता बोलता बोलता छान असं पीठ मळून घेतलेलं आहे, छान असं एक गोळा तयार करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला जे जे लागणार आहे ते सगळं साहित्य घेतले. साहित्य म्हणजे तवा वगैरे घेतला, गॅसवरती तवा ठेवला, छान गॅस ऑन केला आणि त्यानंतर कमी गॅसवरती तवा तापायला ठेवला. आणि त्यानंतर ना मी इथं म्हणजे एक ओला कापड घेतलेला आहे, म्हणजे नॅपकिन घेतलेली आहे एक. तुम्ही बघू शकता, तुम्ही जे कापड सुती कापड घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून ते आपण तव्यावरती टाकलं तर जडायला नको, त्यासाठी आपण एक कॉटनचं असं कापड घेतलेलं आहे. त्याला छान असं ओलं करून घेतला आणि त्यावरती आपण आता हे जे आपलं Brekfast आहे म्हणजे थालीपीठसारखंच आपण काहीतरी बनवणार आहोत, त्याला थालीपीठच म्हणू शकतो, त्याच्यासारखेच आपल्याला हे बनवायचं आहे. नाव काय द्यायचं मला तर ते काही सुचलं नाही, म्हणून म्हटलं की चला तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा की आपण ह्या ब्रेकफास्टला काय नाव देऊ शकतो. तर बघा अशा प्रकारे एक छोटा हुंडा करून घेतला आणि कोडपाटावरती कॉटनचा जो कापड होता त्याला ठेवला, त्याच्यावरती थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर असं जेवढ्या याच्यामध्ये आपल्याला बनवायचं आहे म्हणजे एकदम जाडसरही नाही आणि एकदम पातळही नाही, मीडियम साईजचा आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं मी गोळा घेतलेला आहे आणि त्यानंतर ना असं हाताने छान असं टॅप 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 करून म्हणजे एक न छान असं म्हणजे गोल आकाराची पोळीसारखं किंवा THALIPITH म्हणू शकतो ते आपण तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला बनवायचं आहे. आणि यामध्ये ना मधामध्ये आपल्याला दोन ते तीन असे होल द्यायचे आहेत, जेणेकरून आपण तेल वगैरे जे ॲड करू म्हणजे टाकू आपण याच्यावरती ना, तर ते म्हणजे मधातल्या पोर्शनला पण लागेल. नाही तर काय होतं नॉर्मली आपण साईडने टाकलं तर मधातल्या पोर्शनला तेल वगैरे लागत नाही जेव्हा पराठे वगैरे कधी रोस्ट करतो तर. तर त्यासाठी म्हटलं की चला अशा प्रकारे आपण म्हणजे थोडेसे दोन ते तीन होल पाडूया याला. होल पाडण्याचं कारण हा असतो की तेल वगैरे आतपर्यंतसुद्धा जातो, आतपर्यंत म्हणजे मधातल्या पोर्शनपर्यंत जातो आणि आतपर्यंत शिजायलासुद्धा छान अशी हेल्प होते. म्हणून बघा इथं आपला THALIPITH तयार झालेला आहे. आणि त्यानंतर तवा तापला होता, त्याच्यावरती मी तेल लावलेलं आहे. तेल लावून झालं की एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला हे सेकून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे तव्यावरती आपल्याला टाकायचं आहे.
तर बघा अशा प्रकारे आपल्याला THALIPITH बनवून घ्यायचं आहे. तर बघा पहिलं THALIPITH मी तव्यावरती ठेवलेलं आहे आणि त्याला बाजूने सुद्धा असं छान असं तेल लावत आहे. तेल पण काही एकदम जास्त लागत नाही, एक ते दीड चमचा तेलामध्ये आपलं एवढं छान असं Brekfast बनवून तयार होतं. खूप हेल्दी आहे आणि जास्त ऑइली पण होत नाही, तेलकट नाही, काही नाही आणि हेल्थसाठी पण चांगलं आहे. तर I hope की तुम्हाला आवडेल, नक्की ट्राय करा एकदा, कारण खरंच खूप टेस्टी लागतो.
बघू शकता इथं बोलता बोलता छान असे आपले THALIPITH बनवून तयार झाले आहे. त्यानंतर शेवटचं जे THALIPITH होतं ते सुद्धा टाकले तव्यावरती ठेवून दिलेलं आहे रोस्ट करायला. तर याला कसं आहे ना, कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिटं एका बाजूने सेकून घ्यायचं आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा तेल लावून एकदम लो गॅसवरती दोन ते तीन मिनिटं अजून शिजू द्यायचं, म्हणजे जेणेकरून पूर्ण हा पाच ते सहा मिनिटामध्ये हा THALIPITH शिज अशा प्रकारे छान असे पूर्ण THALIPITH बनवून तयार आहेत. पाच ते सात मिनिटामध्ये आपलं Brekfast बनवून तयार होतो. बघू शकता छान असे सॉफ्ट लुसलुसीत असे THALIPITH झालेले आहेत. गरम होते म्हणून हाताला चटका बसत होता. तर कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. अशा प्रकारे छान असा आपला Brekfast एन्जॉय केला. I hope की तुम्हाला रेसिपी आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच अशा नवीन मोठ्या व्हिडिओमध्ये. तोवर सगळ्यांनी काळजी घ्या. So take care friends and bye.